हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे. आणि हा जो ब्लॉग आहे ना, हा सोमवारचा ब्लॉग आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6:30 आणि दररोज सकाळी मी सुरुवातीला घरातली झाडझूड करत असते आणि त्यानंतरच मग अंगणातली साफसफाई करते. तर आता सुरुवातीला घरातली सगळी झाडझूड करून झाली आणि शिव पण उठलेला आहे. तर आता शिवला आंघोळ वगैरे घालतात त्याचे पप्पा, कारण ह्यांना सगळ्यांना जायचं आहे मंदिरामध्ये. म्हणजे दर सोमवारी ह्यांनी आणि आयुष मंदिरामध्ये जातात. तर आता ते शिवला पण घेऊन जातात, कारण आता बाळ बऱ्यापैकी मोठं झालं आहे. तर त्यामुळे मग ह्यांनी बाळाला पण घेऊन जातात दर सोमवारी मंदिरामध्ये. तर आता त्यांनी आंघोळ वगैरे घालत आहेत बाळाला आणि मी पण माझं माझं जे काम करायचं आहे ते चालू आहे. आणि सुरुवातीला आता बाहेरचं झाडून वगैरे मारून घेते आणि त्यानंतर पाणी वगैरे टाकते. तर आता तुम्ही ते बघू शकता, आरू पण आंघोळ वगैरे करून आला होता. आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे, म्हणजे रेसिपी पण छान अशी शेअर करणार आहे. आणि तसेच मला घराची थोडीशी क्लिनिंग पण करायची आहे, म्हणजेच किचनमधली. तर किचनमधले जे काही डबे वगैरे आहेत ना, ते मला क्लीन करून घ्यायचे आहेत. बरेच दिवस झाले डबे वगैरे घासून घ्यायचे होते, पण वेळच मिळत नव्हता. तर मी म्हणलं चला आज सगळे डबे वगैरे क्लीन करावं, कारण किराणा भरायचा आहे, म्हणजे सामान वगैरे किचनमधलं संपलेलं आहे, तर ते पण भरायचं आहे. तर मी म्हणलं मग सगळं आणायच्या आधी सगळे डबे वगैरे क्लीन केले ना, तर भरायला पण सोपं पडतं आणि लगेचच्या लगेच सामान पण भरून जातं डब्यांमध्ये. त्यामुळे मग सांडवंडी पण होत नाही सामानाची आणि जशाच तसं पण राहतं. नाही तर असंच खाली माझ्या घरी तर असंच ठेवलं मी ना, तर लगेच बाळ घेतं, सांडतं वगैरे. मग त्यामुळं मग डबे वगैरे क्लीन करून मी लगेच सामान भरून ठेवत असते. तर आता तुम्हाला बोलत बोलत मी बाहेरचं पण झाडून मारून घेतलं, पाणी वगैरे पण टाकलेलं आहे. तर आता मला शिवचं पण आवरून द्यायचं आहे, कारण शिवची पण आंघोळ झालेली आहे. चला आता पटापट मी शिवचं आवरते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता बाहेरचं सगळं माझं आवरून झालं आणि दरवाजामध्ये ना मी पाटी दररोज लावते, म्हणजे तुम्ही बघतच असतील व्हिडिओमध्ये. तर ती यासाठी लावते कारण बाळ पण बाहेर जातो आणि दुसरं मेन कारण म्हणजे उंदीर मामामध्ये येतात. जर पाटी वगैरे नाही लावली ना तर लगेच उंदीर येतो आणि उंदीर जर घरात आला तर मग घरातल्या सामानाची वाट लागते. त्यामुळं मग पाटी वगैरे लावायला लागते आम्हाला. आणि तुम्ही इथे बघू शकता पिल्लूचं पण मी मस्तपैकी आवरलेलं आहे. आता पिल्लू जाणार आहे मंदिरामध्ये. तर आताच ह्यांनी शिवला आंघोळ घातली आणि आरूची पण आंघोळ वगैरे झाले. तर हे सगळे आता जात आहेत मंदिरामध्ये आणि मी पण आता स्वयंपाकाला लागणार आहे. तर चला आता पटापट स्वयंपाक वगैरे करून घेते. आणि आपला शिव कसा दिसतोय मला नक्की कमेंट करून सांगा. पिल्लू ओ विचार बरं सगळे आतूंना, आतूला मन मी कशा दिसतो आतू? हाय कर सगळ्यांना. कुठे चालला तू?
देवाला.
देवाला चालला, ठीक आहे. मंदिरामध्ये ना? पिल्लू, पिल्लूनं पण छान आवरले आहे ना. जा आता जाऊन या, मी स्वयंपाक करते तोपर्यंत. बाय. बघा कसं बाहेर जायचं म्हणलं की कसा पटकन निघतो. तर आता ह्यांनी पण निघाले मंदिरामध्ये आणि मी पण आता जाते किचनमध्ये, कारण स्वयंपाक वगैरे पण बनवायचा राहिलेला आहे. आणि आज मी बनवणार आहे दहीवाली भेंडी आणि वरण भात असणार आहे आणि चपाती. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि तुम्ही बघू शकता किचन मी रात्रीच क्लीन वगैरे करून ठेवलं होतं. आणि जेव्हा पण किचन वगैरे क्लीन असतं ना, ते एकदम मनाला प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. म्हणजे सकाळी सकाळी आपलं किचन एकदम व्यवस्थित आणि क्लीन बघून, नीटनेटकं बघून, आणि मेन म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात छान होते आणि सुरुवात चांगली झाली की पूर्ण दिवसही छान निघून जातो, नाही का. तर अशा प्रकारे म्हणून मी रात्रीच क्लीन करून ठेवत असते. आणि त्यानंतर आता मी माठ वगैरे धुवत आहे, कारण माठातलं पाणी पण संपलं होतं. तर म्हणलं चला लगे हात माठही धुवून घ्यावं आणि पाणी पण टाकून ठेवावं, कारण आत्ता पाणी टाकलं ना माठामध्ये तर दिवसभर थंडगार होतं आणि त्यामुळे मग आम्ही माठातलंच पाणी जास्त करून पितो. म्हणजे फ्रीज पण आहे, फ्रीजमध्ये पण बॉटल्स वगैरे ठेवतो, पण फ्रीजमधलं पाणी काही जास्त पित नाही कोणी घरी, म्हणजे माठातलंच पाणी प्यायला सगळ्यांना आवडतं त्यामुळे. तर आता इथे जार वगैरे मी घेऊन आलेली आहे. तर आता जारमधलं सगळं पाणी वगैरे टाकून देते माठामध्ये आणि थोडंसं स्वयंपाकासाठी पण काढून घेत आहे. तर आता माठामध्ये पाणी वगैरे टाकून झालं आणि त्यानंतर काउंटर टॉप एकदा व्यवस्थित कपड्याने पुसून घेत आहे. आणि आता मी बनवणार आहे चहा. तर चला आता पटापट चहा वगैरे बनवून घेते.
तर आता चहा वगैरे बनवून झाला आणि त्यानंतर आता मी सुरुवातीला कुकर वगैरे लावून घेते. तर सुरुवातीला वरण भात लावून घेतला ना कुकरला तर भाजी चपाती होईपर्यंत होऊन जातो त्यासाठी. आणि ही जी मुगाची डाळ आहे ती टर्पलवाली असते ना बघा, म्हणजे पॉलिशवाली वेगळी असते ना ती येल्लोवाली, तर ती नाही लावत आहे, म्हणजे जी टर्पलवाली असते ना ती लावते, कारण त्याचं ना वरण खूप छान होतं, म्हणजे आमच्या घरी सगळ्यांना आवडतं त्यासाठी. तर चला आता पटापट नेसून घेते आणि त्यानंतर कुकर पण लावून घेते. तर आत्ताच मी कुकर लावलं आणि आता मी भेंडीची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी भेंडी घेतलेली आहे. तर सुरुवातीला भेंडी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर मोठ्या आकाराची थोडी कट करून घेणार आहे. तर ही भेंडी जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा कवळी भेंडी असली ना तर अजूनही चांगलं, त्यामुळे काय होतं भेंडी पटकन शिजते आणि भेंडी शिजायला वेळ वगैरे लागत नाही त्यासाठी. तर माझ्याकडे तर कवळी भेंडी नव्हती, पण त्यामधलीच मी निवडून निवडून थोडीशी काढली. तुम्ही ते बघू शकता, निवडून निवडून मी बारीक बारीक भेंडी घेतलेली आहे. आता सुरुवातीला मी सगळे चॉप करून घेणार आहे आणि साधारणपणे एक पाव अशी भेंडी ही आहे आणि बाकीची सगळी मी काढून ठेवली, कारण एवढी काही लागत नाही त्यामुळे, कारण वरण पण असणार आहे म्हणून मग भाजी जास्त लागणार नाही, त्यामुळे मग थोडीशीच घेतले. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे कट करून घेतली भेंडी. त्यानंतर दही घेतलं आहे. दहीमध्ये जे काय आपण मसाले म्हणजे आपल्याला जे आवडतात ते आपण घालू शकतो. तर यामध्ये मी लाल तिखट टाकले आणि आमच्या घरचा जो मसाला आहे काळा मसाला ते थोडासा टाकलेला आहे. त्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं आहे, मस्त बॅटर बनवून घेतलं आहे त्याचं. तर आता सुरुवातीला पॅनमध्ये थोडंसं एक पळी तेल टाकायचं, त्यानंतर कट केलेली भेंडी टाकायची आहे आणि एक 10 ते 15 मिनिट चांगली भेंडी शिजू द्यायची आणि त्यानंतर भाजी बनवून घ्यायची आहे. तर आता सुरुवातीला तुम्ही इथे बघू शकता मी तेल टाकलं, त्यानंतर भेंडी टाकून चांगलं 10 मिनिट ठेवणार आहे झाकण लावून आणि एक 70% आपल्याला भेंडी चांगली शिजून घ्यायची यामध्येच. नंतर कसं ग्रेव्हीमध्ये मग शिजायला वेळ लागत नाही त्यासाठी. आणि भेंडी वगैरे शिजतच आहे, साईडला कुकर पण होत आहे आणि मी आता इथे कांदा वगैरे चॉप करून घेत आहे चॉपरमध्ये. तर चला आता पटापट कांदा वगैरे चॉप करून घेते. तर भेंडीमध्ये टाकण्यासाठी बारीक कांदा वगैरे चॉप करून घ्यायचा आहे आणि कांदा वगैरे चॉप करून घेतलं. त्यानंतर काउंटर टॉप थोडासा खाली करून घेतला, म्हणजे थोडासा पसारा झाला होता त्यावर, म्हणून मग थोडंसं आवरून घेतलं.
तर आता तुम्ही इथे बघू शकता कांदा पण बारीक करून घेतला आणि लसूण पण बारीक करून घेतला, कारण लसणाची जी पेस्ट होती आलं लसणाची ती संपली होती माझ्याकडली, म्हणून मग अशा पद्धतीने कुटून वगैरे घेतलं. आणि त्यानंतर टोमॅटो पण चॉप करून घेतलं, कारण मुगाच्या डाळीला फोडणी पण द्यायची होती त्यासाठी. आणि तुम्ही ते बघू शकता भेंडी पण चांगली 70% शिजलेली आहे. आणि आता चला पटापट भेंडी बनवायला घेते. तर आता सुरुवातीला पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं, त्यानंतर जिरे टाकायचे आहे. जिरे चांगले थोडेसे लालसर झाले की त्यानंतर लसणाची पेस्ट टाकायची आहे. आलं मी यामध्ये टाकत नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता लसण थोडासा टाकलेला आहे, चांगला ब्राऊन होऊ द्यायचा आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा टाकायचा आणि कांदा लवकर शिजावा त्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि त्यानंतर परत थोडा वेळ परतून घ्यायचा कांदा अशा पद्धतीने. आणि कांदा शिजतच होता तर तोपर्यंत कुकर पण झालेलं. तर तुम्ही इथे बघू शकता मुगाची डाळ घेतली, त्यामध्ये थोडंसं हळद मीठ टाकलं, चांगली फेटून घेतली आणि साईडला ठेवलेली आहे. आणि त्यानंतर कांद्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलं, काश्मीरी लाल मिर्च पावडर संपलं होतं माझ्याकडलं म्हणून घरी जे होते ते लाल तिखट टाकलं आणि हळद टाकले. आणि त्यानंतर पॅन थोडासा थंड व्हायला ठेवलं, कारण असं दही लगेच टाकलं तर मग दही फाटून जाईल त्यामुळे. आणि इथे मी वरण जे आहे ना ते बनवत आहे, मुगाचं वरण. त्यासाठी पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरे मोहरी टाकलं, आलं लसणाची पेस्ट टाकली, टोमॅटो टाकलं, काळा मसाला टाकला, थोडासा लाल तिखट टाकलं आणि जे काही बेसिक वगैरे मसाले ते सगळं टाकलेलं आहे. आणि कोथिंबीर संपली होती म्हणून मग थोडासा कढीपत्ता वगैरे टाकला आणि चांगली आता फोडणी दिलेली आहे. तर वरण होत आहे साईडला आणि ते जे पॅन आहे तो पण थंड झालेला, म्हणजे कांदा वगैरे पण थंड झालं होतं. मग लगेच त्यामध्ये दही वगैरे टाकलं आणि दही आपल्याला सतत हलवत राहायचं जेणेकरून ते फाटू नये त्यासाठी. आणि नंतर त्यामध्ये भेंडी अशा पद्धतीने टाकून द्यायची. तर आता चांगले 10 मिनटं भेंडी वगैरे शिजू द्यायची आहे. तर आता 10 मिनिट ठेवलं, नंतर भेंडीची भाजी पण झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. आता मी कणिक मळायला घेतलं. चला आता पटापट कणिक वगैरे मळून घेते. तर आता अर्ध्याच्या वर माझा स्वयंपाक झालेला होता. कणिक पण मी मळून घेतला आणि एक 10 मिनिट रेस्ट होण्यासाठी मी कणिक ठेवलेला आहे. आणि तोपर्यंत मी चपातीचा उपमा बनवणार आहे, म्हणजे चिवडा असं म्हणतात ना, चिवडा उपमा ते बनवणार आहे. आणि रात्रीच्या 2 ते 3 चपात्या उरल्या होत्या, ते म्हणजे त्यात तशाच वेस्ट नको व्हायला, का असं काहीतरी करून दिलं तर मग घरचे पण सगळे आवडीनं खातात त्यामुळे. आणि इथे मिक्सरमधून मी बारीक करायला गेले आणि मिक्सरच मध्ये बिघडून बसलं. तर म्हणलं काय होते काय माहिती, जेव्हा सकाळी एक तर गडबड असते आणि त्यामध्येच असं काही ना काही कामं निघत राहतात. असो, मग मिक्सर बिघडलं होतं म्हणून मग हातानेच थोडंसं बारीक करून घेतला आणि तसाच उपमा बनवला, पण खूप छान झाला होता, म्हणजे ह्यांनी पण खूप आवडीने खाल्ला. आणि त्यानंतर इथे चपात्या वगैरे बनवायला घेतला. तर चला आता पटापट चपात्या वगैरे बनवून घेत. तर आता सगळा स्वयंपाक वगैरे झाला होता, तर गरम गरम चपात्या वगैरे केल्या होत्या म्हणून मग पटकन ह्यांना जेवायला वगैरे दिलं. आणि आता ह्यांचं जेवण वगैरे पण झालं. आता ह्यांनी गेलेले आहेत कामाला आणि त्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये. तर आता पटापट किचनमधलं सगळं आवरून घेते. तर सुरुवातीला भांडे वगैरे सगळे लावून घेतले किचनमधले आणि जे काही स्वयंपाक वगैरे उरला होता ते सगळं भांड्यांमध्ये काढून घेतलं आहे छोट्या. आणि पिल्लू पण मध्ये सुटलं होतं, तर मग पिल्लूला पण थोडा वेळ घेतलं, त्याच्यासोबत थोडंसं खेळले आणि त्याला खाऊ वगैरे घातला आणि आता तो झोपलेला आहे. तर पिल्लू झोपला आहे की माझे ना हात खूप पटपट काम करायला लागतात. तर आता पटापट सगळं किचनमधलं आवरून घेते. तुम्ही ते बघू शकता खूप सारे भांडे पडले होते, मग सगळे भांडे वगैरे घासून घेतले सुरुवातीला. आणि आज ना मला पूर्ण घर वगैरे पण व्यवस्थित क्लीन करायचं आहे, कारण आपल्या शिवचा बड्डे आहे 20 तारखेला आणि 20 तारखेला पिल्लू एक वर्ष म्हणजे पिल्लूला 1 वर्ष कंप्लीट होतात. तर 1 वर्ष हे ना इतकं पटकन गेलं, काहीच समजलंच नाही की पिल्लू इतका लवकर एका वर्षाचा झाला. तर असो, आता पिल्लूचा बड्डे आहे 20 तारखेला आणि आई पप्पा वगैरे सगळेजण येणार आहेत. तर म्हणलं चला सगळे येणार आहेत तर त्याआधी सगळं घर वगैरे पण व्यवस्थित क्लीन करावं, म्हणजे चकाचक करून ठेवावं. तर त्यासाठी दररोज अशी थोडी थोडीशी मी क्लिनिंग करत असते. तर सुरुवातीला आता हे आपलं दररोजचं सकाळचं काम मी करून घेणार आहे, कारण हे काम करून घेतलं ना मग दिवसभर आपण एक्स्ट्रा जे कामं असतात ना ती करू शकतो घरातली, का नाहीतर मग सगळ्या घरानं पसारा वगैरे होतो आणि मग काहीच उरकत नाही माणसाला पटापट काम करायला. त्यासाठी तर आता तुम्ही ते बघू शकता भांडी वगैरे माझी घासून झाली आणि त्यानंतर ज्या किचनच्या स्टाईल वगैरे आहेत त्या पण मी व्यवस्थित पुसून वगैरे घेतल्या, गॅसवट्टा गॅस वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर माझं लक्ष गेलं या कॅबिनेटकर, तर खूप दिवस झाले हे कॅबिनेट पण मी व्यवस्थित पुसून नव्हते घेतले, म्हणून मग आज निवांत असे व्यवस्थित क्लीन करून घेतलेली आहेत. तर आता किचनमधलं माझं सगळं काम झालं, तुम्ही ते बघू शकता मस्तपैकी किचन चमकत आहे. आणि त्यानंतर फ्रीज वगैरे पण मी साईडला घेतलं आणि फ्रीज पण मला व्यवस्थित क्लीन करायचं होतं म्हणून. आणि त्यानंतर हॉलमध्ये आले तर तुम्ही ते बघू शकता हॉलमध्ये हा छोटासा दिवाण तुम्हाला दिसत असेल, तर हा मागच्या रूममध्ये होता, म्हणजे बेडरूममध्ये. पण मला ना मागची रूम पण व्यवस्थित क्लीन करायची होती, म्हणून मग समोरच्या रूममध्ये मी आणून ठेवलं होतं. आणि त्यानंतर मागच्या रूममध्ये हे रॅक पण होतं, तर सुरुवातीला रॅक बाहेर काढलं, त्यानंतर रॅक व्यवस्थित पुसून घेतलं आणि भांडी वगैरे त्यावर ठेवलेली आहेत. तर फ्रीज वापस मी इथेच ठेवणार आहे किचनमध्येच, पण तोपर्यंत मी साईडला ठेवलेलं होतं, कारण मला भांडी वगैरे सगळी रॅकवरची क्लीन करायची होती आणि जे काही सामान होतं वगैरे ते खाली ठेवलं होतं. परत मग पिल्लू घेतो आणि मग सांडतो वगैरे, म्हणून मग वरती अशा पद्धतीने रॅकवर ठेवलं. आणि तुम्ही ते बघू शकता खूप सारे डबे वगैरे निघाले होते रॅकवरचे घासण्यासाठी. तर म्हणलं चला लगे हात हे डबे सगळे घासून घ्यावं. तर यामध्ये जे काही सामान होतं ते काढून घेतलं आणि भरण्या वगैरे पण मी म्हणलं चला भरण्या वगैरे पण घासून घ्याव्यात. तर तुम्ही ते बघू शकता खिडकीजवळच छोटंसं रॅक आहे, तर त्या रॅकवरचे पण सगळं मी सामान वगैरे काढून घेतलं भरण्यांमधलं आणि ते रॅक पण घासायला घेतलं. चला आता पटापट भरण्या वगैरे घासून घेते, डबे वगैरे घासून घेते, कारण पिल्लू उठलं ना मग मला काहीच करू देत नाही म्हणून. तर आता सुरुवातीला सगळ्या भरण्या वगैरे घासून घेतल्या आणि आता सगळ्या धुवून ठेवत आहे. तर थोडे थोडे करून मी भांडे घासत आहे, कारण एकदम पूर्ण भांडे वगैरे घासले तर पूर्ण माझं किचन भरून जाईल त्यासाठी, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझं किचन खूप छोटंसं आहे आणि त्यामुळे मग सगळं म्हणजे एवढा स्पेस नाही आहे पूर्ण भांडी अशी मोकळे मोकळे ठेवायला, त्यामुळे मग थोडे थोडे करून घासत आहे. तर चला आता पटापट हे सगळे धुवून घेते भांडे. तर आज ना मला तुमच्यासोबत खूप छान अशी गुड न्यूज शेअर करायची आहे आणि गुड न्यूज ही आहे की आपलं जे चॅनल आहे यूट्यूब चॅनल ते फायनली मॉनिटाईज झालेलं आहे आणि मॉनिटाईज होऊन कमीत कमी 2-3 महिने झाले आहेत. आणि मी तुम्हाला आत्ता शेअर यासाठी करत आहे कारण आधीच शेअर करणार होते, पण मी यूट्यूबच्या एका मेलची वाट पाहत होते आणि फायनली तो मेल आला. आणि खरंच सांगू मी एवढी खुश झाले चॅनल मॉनिटाईज झाल्याच्यानंतर. आणि कारण जे कोणी यूट्यूबवर काम करते त्यांना माहिती आहे की यूट्यूबवर चॅनल मॉनिटाईज होणं ते खूप आवश्यक असतं, त्याशिवाय आपण म्हणजे यूट्यूबवर अर्न नाही करू शकत. तर 2 वर्ष झालं मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवते, ते खूप मेहनत घेतली आहे आणि खूप वेळेस डिमोटिवेटही झाले की नाही यूट्यूब सोडून द्यावं, पण फायनली आता चॅनल माझं मॉनिटाईज झालं आणि हे सगळं झालं आहे तुमच्यामुळं, माझ्या गोड ताईंमुळं, दादांमुळं. तर खरंच माझ्या सगळ्या ताईंचं आणि दादांचं मनापासून मी धन्यवाद करेन, मनापासून त्यांचे आभार मानेन की तुमच्या प्रेमामुळेच मी इथपर्यंत आले आणि तुमचं असंच भरभरून प्रेम या चॅनलला द्या, तुमचा सपोर्ट द्या आणि असेच माझे व्हिडिओ पहा आणि प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करत जा. तर चला आता तुम्हाला बोलत बोलत मी सगळी भांडी वगैरे पण घासून घेतलेत. आता ही सगळी भांडी वगैरे मी स्वच्छ धुवून घेते.
तर आता किचनमधली जेवढी काही डबे होती ती सगळी घासून झाली आणि थोडेसे 2-3 डबे राहिले होते. तर पिल्लू उठलं होतं म्हणून मग पिल्लूला घ्यायला गेले. थोडंसं त्याला घेतलं, थोडं त्याला खेळवलं आणि त्याला भूक पण लागली होती म्हणून मग त्याला खाऊ बनवून खाऊ घातला. म्हणजे आता नाचणी सत्वच बनवून खाऊ घातलं त्याला मी. तर त्यानंतर पिल्लू मस्तपैकी आरूसोबत खेळत आहे आणि मी आलेली आहे परत एकदा किचनमध्ये. तर आता जेवढी काही डब्याची झाकणं वगैरे राहिली होती ती सगळी घासून घेत आहे. कारण टायमिंग सांगते तुम्हाला, आता वाजले होते 6 आणि आता पटापट मला सगळं किचनमधलं आवरून घ्यायचं होतं, कारण सायंकाळची जी झाडझूड होती ती सगळी माझी राहिली होती आणि आज थोडंसं लेट झालं होतं झाडून वगैरे मारायला. म्हणलं असो, आता एकदाच किचनचं काम काढलं तर सगळं करून घ्यावं, मग परत थोडं थोडं करण्यापेक्षा. तर चला आता पटापट सगळं किचनमधलं आवरून घेते आणि त्यानंतर झाडझूड पण करून घेते घरातली. तर आता पूर्ण घरामध्ये एकदा परत झाडून वगैरे मारून घेते आणि त्यानंतर देवाला दिवा वगैरे पण लावायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता शिव मस्तपैकी खेळत आहे आता, कारण त्याची झोप पण छान झाली आणि जेव्हा पण त्याची झोप वगैरे मस्त होते ना तर तो छान खेळायला लागतो, नाही तर मग किरकिर करतो. आणि बाबूला कसे दात वगैरे निघत आहेत त्यामुळे मग थोडंसं तो जास्त आता पहिल्यापेक्षा जास्त थोडंसं किरकिर वगैरे करायला लागतो. असो पण आरू पण आहे, म्हणजे आरू पण सांभाळ वगैरे लागतो बाळाला.
पिल्लू काय करायला बाळ?
तर आता मला रात्रीचा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे आणि आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंगपासून ते इव्हिनिंगपर्यंतचं रुटीन जे आहे ते शेअर केलेलं आहे. म्हणजेच सकाळी 6 वाजल्यापासून ते सायंकाळच्या 7 वाजेपर्यंतचं. तर आता देवपूजा वगैरे पण मी करून घेतली. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.